नमस्कार, मी मनीषा, manishaskitchen या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण मस्त चमचमीत अशी चिकन दम बिर्याणी बनवणार आहोत. ही बिर्याणी खूप छान होते, अगदी चवीला मस्त होते. सोप्या पद्धतीने बनवलेली आहे मी. या पद्धतीने तुम्ही नक्की बनवून पहा, टेस्ट पण खूप छान होते. एक किलो बनवलेली आहे चिकन बिर्याणी. तर चला मग सुरुवात करूया चिकन बिर्याणी बनवण्यासाठी. मी येथे एक किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्यामध्ये एक चमचा हळद घालायची आहे, एक चमचा मीठ घालायचा आहे, एक चमचा धने पावडर घालायचे आहे, एक चमचा गरम मसाला घालायचा आहे, लाल तिखट घालायचा आहे एक चमचा, बिर्याणी मसाला घालायचा आहे एक चमचा आणि अर्धा लिंबू पिळायचा आहे. आपल्याला हे मॅग्नेशन करून घ्यायचं आहे. कोथिंबीर, पुदिन्याची पानं घालायची आहेत, एक वाटी दही घालायचं आहे, छान मिक्स करून घ्यायचं आहे. या पद्धतीने हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. छान मसाला चिकनला लागला पाहिजे. आता हे चिकन आपण एक तासासाठी मुरवत ठेवणार आहोत. आता इथं मी एक किलो चिकनसाठी एक किलो बासमती तांदूळ घेतलेले आहेत. स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि अर्धा तास भिजत ठेवायचा आहे. इथं गॅसवर मी पातेलं ठेवलेलं आहे, यामध्ये एक वाटी तेल घातलेलं आहे. इथं चार पाच कांदे मी बारीक बारीक लांब लांब काप करून घेतलेले आहेत. हे तळून घ्यायचे आहेत बिर्याणीसाठी. कुरकुरीत ब्राऊन कलरवर कांदे तळून घ्यायचे आहेत. तळून झालेले आहेत आणि यामध्ये मीठ घालायचं आहे. यामुळे बिर्याणीला खूप छान चव येते. त्याच तेलात दोन तीन तेजपत्ते घालायचे आहेत, दालचिनीचे तुकडे घालायचे आहेत दोन तीन, छान परतू द्यायचा आहे. आलं लसूण पेस्ट घालायची आहे, परतून घ्यायचं आहे. हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत दोन चार, तोडून घ्यायचं किंवा चिरून घ्यायचं. कांदा घालायचा एक मोठा चिरून, बारीक बारीक चिरून घ्यायचा आहे. मी लांब लांब चिरून घेतलेले आहेत. टोमॅटो घालायचा आहे बारीक चिरून मोठा. छान तेल सुटेपर्यंत मसाला भाजून घ्यायचा आहे. इथं बघा मसाला आपला भाजून झालेला आहे.
कोथिंबीर आणि पुदिन्याची पानं यामध्ये घालायची आहेत. परतून घ्यायचं आहे. पुदिन्यामुळे बिर्याणीला खूप छान चव येते. आता मॅग्नेट करे करायसाठी ठेवलेलं चिकन या तेलामध्ये घालायचं आहे. मसाल्यामध्ये छान परतून घ्यायचं आहे. बघा, या पद्धतीने मी परतून घेतलेला आहे. आता यावर झाकण ठेवून मंद आचेवर शिजू द्यायचं आहे चिकन. एक वीस मिनटं शिजू द्यायचं आहे. दुसऱ्या गॅसवर ठेवलेलं आहे मी आणि दुसऱ्या गॅसवर एक पातेलं ठेवलेलं आहे आणि पाणी उकळायसाठी ठेवलेलं आहे. त्यामध्ये खडे मसाले घालायचे आहेत. तेजपत्ता, चक्रीफूल, दालचिनी, इलायची, हिरवी इलायची, मोठी इलायची, कोथिंबीर, पुदिन्याची पानं, हिरवी मिरची, लिंब लिंबू घालायचा आहे, लिंबाची साल आणि एक अर्धा लिंबू पिळायचा आहे. त्याने पांढरा शुभ्र भात होतो. तेल घालायचं आहे एक चमचा. छान उकळी येऊ द्यायचा आहे. उकळलं की त्यामध्ये आपण भिजवून घेतलेलं तांदूळ घालायचा आहे. एक ऐंशी टक्के आपल्याला हे तांदूळ शिजवून घ्यायचे आहेत. बघा, ऐंशी टक्के तांदूळ इथे शिजलेला आहे. आता ते पूर्ण चाळणीमध्ये पाणी निथळून घ्यायचं आहे आणि थंड होऊ द्यायचं आहे. या पद्धतीने ऐंशी टक्के तांदूळ शिजला पाहिजे. बघा, आता इथं मी लेअर लावून घेणार आहे बिर्याणीचे. अगोदर थोडीशी ग्रेव्ही आणि चिकनचे पीस पीसेस मी बाजूला काढून घेणार आहे लेअर लावण्यासाठी. आता यामध्ये भात घालायचा आहे. असं लेअर लावून घ्यायचं आहे बघा. आणि एक लेअर लावून घेतल्यानंतर ग्रेव्ही आणि चिकनचे पीस यामध्ये घालायचे आहेत. कलर घालणार आहे मी. दुधामध्ये पिवळा कलर घालून ठेवला होता. केसर पण वापरू शकता तुम्ही. तळून घेतलेला कांदा घालायचा आहे. चिकनचे पीसेस अगोदरच घातले होते. आता यावरून तांदळाचा दुसरा थर लावायचा आहे. दोन थरामध्ये पण बिर्याणी खूप छान होते. आपल्या आवडीनुसार दोन किंवा तीन थर आपण लावू शकतो. आता वरच्या बाजूला चिकनचे पीसेस मी घालणार आहे आणि ग्रेव्ही पण घालणार आहे. बघा, या पद्धतीने. आता तळून घेतलेला कांदा घालायचा आहे. कलर घालणार आहे मी पिवळा कलर.
कोथिंबीर आणि पुदिन्याची पानं पण घालायची आहेत. पुदिन्यामुळे बिर्याणी खूप छान होते. यामध्ये बिर्याणी मसाला थोडासा भुरभुरायचा आहे. आता एका बाजूला मी गॅसवर तवा गरम करायला ठेवला होता. आता यावर शेवटी तूप घालून घ्यायचं आहे. एक चार पाच चमचे घालायचं, यामुळे खूप छान टेस्ट येते बिर्याणीला. आता याला दम द्यायचा आहे आपल्याला. यावर एक ताट झाकायचा आणि जड वस्तू ठेवायची. मी येथे छोटा खलबत्ता ठेवलेला आहे. एक वीस मिनटं छान दम बसलेला आहे बघा. आता काढून घ्यायचं ताट. छान मस्त झालेली आहे बिर्याणी बघा, अगदी मोकळा सुटसुटीत झालेला आहे भात. बिर्याणीला कलर पण खूप छान आलेला आहे, मस्त आलेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही ही बिर्याणी एकदा नक्की बनवून पहा. सोपी आहे, पहिल्यांदाच बनवली तरी झटक्यात येईल. बघा किती मस्त झालेली आहे बिर्याणी, टेस्ट पण खूप छान झालेली आहे. अगदी घरभर वास पसरलेला आहे मस्त. तर चला मग तयार झाली आपली चमचमीत बिर्याणी. तर चला मग तयार झाली आपली चमचमीत मस्त बिर्याणी. ही बिर्याणी आपण कोशिंबीर किंवा रायता आणि चिकनची ग्रेव्ही मी अगोदरच बनवून घेतली होती, त्यासोबत खूप छान लागते. कांदा लिंबू यासोबत मस्त चव झालेली आहे. अगदी कलर पण मस्त दिसत आहे, अगदी चमचमीत दिसत आहे. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की भेट द्या. लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि या पद्धतीने बिर्याणी नक्की बनवून पहा. धन्यवाद.